तो हेलो गाइस, अभी हम जा रहे हैं बालाजी किल्ला. शिवरात्री निमित्त जाऊ राहिला आता बालाजी किल्ल्यावर. तर चला तुम्ही पण.
चलो चलो
आपल्या पास आहे चार गाड्या आणि आता आम्ही जाऊ राहिला. चालू करा.
चालू करा ना.
समोर बघा. चलो चलो, एक गाडी काढा. बरोबर, चलो.
चलो बालाजी किल्ला, बालाजी किल्ला, बालाजी किल्ला.
तर काय जाऊ राहिला आता आम्ही बालाजी किल्ल्यावर. बघा, ओ तेरी तो जंगल जंगल सफारी. ते पण बालाजी किल्ल्यावर जाऊन राहिला आता आम्ही. ये देखो, रास्ता देखो, कितना कठिन है ये वाला रास्ता है तो.
सोडा सोडा सोडा.
और प्राणी भी दिसतील रे बाबा, बरोबर. एक दिसते बा आम्हाला सर.
पडी.
देखो दोस्तों, ऐसा रोड खालम खुड़म है,
बोल तू, बोल बोल ना.
बोल ना.
जंगल में ज्यादा ज्यादा है और हम जा रहे हैं बालाजी किल्ला Kitadi.
किटाडी. रास्ते की कठिनाइयाँ देखो, इतनी कठिनाइयाँ पार करके हम जा रहे हैं अभी हम.
या बहुत खतरा है, वाघ का भी अस्वल.
टायगर वाघ नहीं, टायगर.
देखते हैं अभी अपन को कौन सा शेर दिखता है, प्राणी दिखता है, अस्वल दिखती है या बाघ दिखता है.
मुझको पहला दिख गया है.
हम अभी जंगल सफारी कर रहे हैं भाई.
बंद कर, बंद. तर आता आपण पोहोचलो आहोत उंबूर नाल्याजवळ. हा आहे उंबूर नाला. आपण उंबूर नाला जवळ पोहोचलो आहोत. तर आपल्याला जायचं आहे थेट आता अजून इथून 2 किलोमीटर वर जायचं आहे, एकदम balaji Killa Kitadi याच्यावर. समोर गाड्या ठेवू आणि पैदल पैदल जाऊ मग आपण. पण आता आपण पोहोचलो बालाजी ते उंबूर नाला जवळ. बघा, हे आपले दोस्त लोक, हे एक गाडी आली अजून आपली. हा म्हणता हाय बघा उंबूर नाला, इथे उंबराचं झाड आहे.
तर बघा मित्रांनो, आम्ही पोहोचलो उमर नाल्यावर. उंबूरनाला. आई इथे आम्ही विश्रांती घेऊ थोडे वेळ.
थोडी वेळ विश्रांती घेऊ इथं आणि निघू आपण आपल्या समोरच्या थेट प्रवासाला.
आणि इकडे
तर बघा, आता आम्ही पोहोचलो इथं थेट पायथ्यावर. आता जाऊ आपण पायदल पायदल वर तर एकदम. ठीक आहे, बघत राहा व्हिडिओ लास्टपर्यंत. ॲम्ब्युलन्सची वगैरे सोय केली आहे इथं. लोकांनी स्वयंपाक वगैरे आणले तिकडे. बढिया महाप्रसादाचं आयोजन केलं आहे इथं बढियामध्ये. इथं बघा, महाप्रसादाचं वगैरे आयोजन केलेलं आहे एकदम मस्त. आणि आपल्याला जायचं आहे इकडनं सीधा राईट राईट घेऊन सीधा पहाडीपर्यंत, दुकानं वगैरे. हे बघा, महाप्रसाद खावायला लागले आता. ट्रॅक्टर बघा, पूर्ण मुली मुली आल्या. तर आपण जाऊ आता इकडे. चलो, पोलीस प्रोटेक्शन वगैरे इथं आहे. आरोग्य सेवा पण उपलब्ध केली आहे. तर आता आपल्या प्रवासाला चालू झालेला आहे.
आपल्याला थेट इथनं अजून 2 किलोमीटरपर्यंत चालत जावायचं आहे बरं. बघू आपली एनर्जी किती राहते. तर आपल्याकडे दुकानं वगैरे लागले आहेत. हा आपला भाषा हो बरं, भाषा भाषा. हा चलो, दौड़ दौड़ के जाएंगे अभी अपन, जोर जोर से जाएंगे. ये देखो, अपने दोस्त लोग बहुत पीछे पीछे हैं. ये देखो, अपने बंदे लोग आ रहे हैं.
भंडारा जिल्हे में बालाजी Killa देखने हम जा रहे.
तुम्ही काय बोलाल का? आता आता आपल्याला एक इथं एक देवाची पिंडी मिळाली आहे. लोक इथं पूजा बिजा करतायत आणि चालत आहेत. बेलफुल देतात इथं. चालला आपण समोर समोर. फक्त आपण थोडशा दूर आलो आहोत, जास्त दूर नाही आला होता आपण. अजून आपल्याला बहुत दूर जायचं आहे. खड़ी चढ़ाई है रे आगे. ओ भाई, ये देखो, ऐसा चढ़ के जाना पड़ रहा है भाई. ए सोनाल, बढ़िया, तू तो माउंट एव्हरेस्ट पार करने वाली है रे अभी तो. भाग भाग यार, पुरी लाल होणार एवढ्याची आता चढत ला. गणपतीची मूर्ती आहे आणि इकडं ज्यूस आहे का काय आहे? पाणी आहे, पाणी पाणी वाटप.
एकच नेलतो रे.
आता आपण अर्ध्यामध्ये पोहोचलो आहोत बरं. थोडशा का दूर जाणे. अर्ध्यामध्ये आलो मग आम्ही, अर्ध्यामध्ये आलो का आम्ही?
नाही, हम आधे जोड़ जाए.
बढिया बढिया बढिया. आलो म्हणजे आपण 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 पोहोचलो आपल्या मंजिल जवळ पोहोचलो आता आपण. हे बघा, छोट्या छोट्या मुली बघा, दर्शन करून आल्या. आल्या का दर्शन करून? दर्शन करून आल्या का तुम्ही? काही बोलत नाही रे बाबा काहीच. आलो आपण बस जस्ट आता थोडं आपल्या सामनेच आहे महादेव. हो का?
नहीं जान रहा.
हे भगवान, आपको क्या नीचे जगह नहीं मिली क्या, जो आप इतने ऊपर आके बैठ गए हो?
100 रुपये.
हाँ, 100 रुपये.
पद्माकर बांडेबुते जेवणाला 50 रुपये.
अबे 50 मध्ये रे.
मित्र परिवार कुणारी 100 रुपये. गंगाराम पटोले मुरमाडी.
तर बघा, आपण आता पोहोचलो जाऊ आपल्या एकदम शेंड्यावर. इथं महादेव बसले आहेत पहाडीवर. हे बघा आपले मित्र. <laughs> झाला का पाहून? बढिया बढिया. पोहोचलो तर आपण बस. हा वर आपण जिलाबीची सोय केली आहे, जिलाबी भज्या समोश्याची वर सोय केली आहे, पाण्याची पण सोय केली आहे. हा बघा, इथं bhole Sankar बसले आहेत, दाखवते तुम्हाला. पोलीस प्रशासन पण इथं आले आहेत. हे आपल्या इकडले विलासभाऊ धुळसे, आपल्या गावचे, आपल्या घराकडचे. कधी आले तुम्ही इथं? हे आपली बहीण बघा, हे किटाडीची असल्यामुळे बघा हिला खुर्ची भेटली आहे बरं. <laughs> बघा, एका महाप्रसादाचं आयोजन मी केलं आहे.
तर पोहोचलो आपण एकदम थेट आपल्या मंजिलपर्यंत. महादेव वगैरे बघू आणि निघू खाली. इथं बसले आहेत आपले bhole Sankar या एका रूममध्ये. त्याला फेक बंद करून ठेवले तेव्हा एवढ्या मोठ्या पहाडीवर बघा. बघा इथं नारळ वगैरे फोडतात.
काही पद्धत राहते ना यार.
तर बघितल्या आता आपण महादेव वगैरे बघितला. आता आपण जाऊ आपण खालच्या प्रवासाला चालू करू आपल्या, ठीक आहे. आणि आपण दुसऱ्या पण महादेवा पण भेट द्यायला जायची आहे बरं. बघा इथं पण महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे वर. चलो नीचे जाएंगे अभी. चलो वापस चलो, अभी चलो वापस जाऊ राहिला काय आता आम्ही जाऊ आपण आता नेरला महादेव बघायला.
घेतो पित्याचा प्राण देवा
वाय सहज दौड दौड के जाओ. आता आला आपण ज्यूस सेंटर गाडी. इथं फ्रीमध्ये ज्यूस वगैरे भेटत आहे. इथं गणपतीची पण मूर्ती मांडलेली आहे. जरा ज्यूस घ्या.
आणि नंदी या गळाची
ये देखो जूस, ऐसे पीने का जूस.
आणि बघतो देवा आहे चवऱ्याचा डीट गा, आहे चवऱ्याचा डीट,
आहे चवऱ्याचा
भेट गा देवा, चवऱ्याची भेट.
आईस्क्रीम खाता का रे आईस्क्रीम? होय. अभी गाडी आली, गाडी आली. सोनाल बरोबर. ए सोनाल इकडे बे, इकडे बे. ये देखो गाड़ी भी जा रही है अभी. इधर चढ़ेंगे क्या नहीं चढ़ेंगे? देखो अभी गाड़ी जाएंगी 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 जाएंगी. जान दो जान दो, जाओ जा जाओ जा. अरे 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 पूरा धुआं भी होगा.
मेकअप करते दाखव ना.
अरे उनका मेकअप खराब कर दिया रे अभी तो.
गाडी पण चालली वर. हा बाबा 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 बाबा, धूर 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 धूर.
चलो.
बघा, यायला म्हणतात खरी प्रेम. आणि हे बघा, आपल्या तिरीवरून आले इकडं. का म्हणत्या?
देणगी प्राप्त झाली आहे.
इकडून झाला ना आम्ही पण. हा हो, हायवे ना, रोडनं झाला आम्ही. तर बघा, आपण जिथून सुरुवात केली होती जाण्यासाठी त्या ठिकाणावर आता आपण पोहोचलो आहोत आणि आपला प्रवास आता इथं थांबवूया बालाजी किल्ल्याचा आणि आपण निघू दुसऱ्या किल्ल्याकडे. ते पण आता जाऊ आपण नेरला महादेव किल्ल्यावर. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन चॅनल असाल तर. Bye bye. Okay, चलो, बाय बाय kitadi Mahadev. झाला महादेव.
अब जा रहे हैं नेरला.
नेरला जा रहे काय?
Go to Nerla.
चलो.
या गाड़ी को ही चोर लगा तभी भी किसको किसको भी पता नहीं चलेगा. चलो.
या भाई.
लड़की कह रही अभी.
उड़े उड़े. क्या खतरनाक रास्ता है, या पूरी खाई है खाई. हम जा भी सकते हैं और नहीं गिर भी सकते. बहुत सच मोटी खाई है.